महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणजे 2019 पासून जे काही महाराष्ट्रात चाललंय ते कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही आहे असं. म्हणजे 2019ला भाजप शिवसेनेची युती फुटली, मग महाविकास आघाडी स्थापन झाली, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना अशी तिन्ही पक्ष एकत्र आले. त्याच्यानंतर 2022ला शिंदे गट फुटला, मग भाजप आणि शिंदे गट सत्तेत आला. त्याच्यानंतर 2023ला अजित पवार गट राष्ट्रवादीतून बाहेर पडला आणि महायुतीत जाऊन सामील झाला. आणि आता पुढे 2024ची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महायुती सत्तेत आहे. अशात आता 20 वर्षांना ठाकरे बंधू एकत्र एका मेळाव्यात, विजयी मेळाव्यात एकत्र दिसले मुंबईत. त्याच्यानंतर ते लवकरच एकत्र येतील, महापालिकेची निवडणूक एकत्र लढतील, कारण मुंबई म्हणजे ठाकरे ही ओळख आहे आणि ही ओळख दोघांनी हातातून द्यायची नाही आहे. दोघांना आता एकमेकांशिवाय पर्याय नाही हे माहिती आहे, म्हणून महापालिकेच्या निवडणुकीत एकत्र यायलाच हवं, म्हणून ते एकत्र निवडणूक लढू शकतात असा अंदाज विश्लेषक वर्तवत आहेत. मात्र ठाकरे बंधूंनी एकत्र येणं ज्याप्रमाणे फडणवीसांना, भाजपला परवडणार नाही आहे, त्याप्रमाणे संजय राऊतांना पण परवडणार नाही आहे असं म्हटलं जाते. असं आम्ही नाही म्हणत आहे, तर भाजपनं असा आरोप केला आहे. भाजपचे जे प्रवक्ते आहेत राम कुलकर्णी यांनी संजय राऊतांवर थेट आरोप केला आहे. संजय राऊत रोज विधानं करत असतात, अनेक गोष्टी बोलत असतात, पण त्याच निमित्तानं ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून संजय राऊत दिल्लीला जाऊन गांधींना भेटले असा भाजपनं मोठा दावा केला. राम कुलकर्णी नेमकं काय म्हणालेत मी तुम्हाला सांगते. उबाठाचे मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांना ज्याप्रमाणे देशातील कानाकोपऱ्यातून सूत्रांकडून विविध माहिती मिळत असते, तशीच माहिती आम्हालाही मिळाली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून मागच्या 15 दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये संजय राऊत यांनी राहुल गांधींची भेट घेतली. राहुल गांधींना विनंती केली आहे की तुम्ही या प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करा आणि दोन्ही भावांना एकत्र येऊ देऊ नका किंवा येऊ नयेत यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत असं संजय राऊत हे राहुल गांधींना म्हणाले त्यांची भेट घेऊन, असा आरोप राम कुलकर्णी यांनी केला आहे. त्यामुळं आता हा आरोपात किती तथ्य आहे काय नाही याच्यावर तर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. मात्र एक गोष्ट तुम्ही जर नोटीस केली तर ठाकरे बंधूंचा जो विजयी मेळावा पार पडला तिथे राष्ट्रवादी काँग्रेसमधील म्हणजे महाविकास आघाडीत असणारे सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड उपस्थित होते, बाकी पक्ष पण उपस्थित होते, मात्र काँग्रेस किंवा काँग्रेसचा एकही नेता त्यावेळी उपस्थित नव्हता. त्यामुळं काँग्रेसला युती, ठाकरे बंधूंची युती नको आहे का? मग आता महापालिका निवडणुका ठाकरे बंधूंच्या शिवाय किंवा ठाकरेंशिवाय काँग्रेस लढायचा विचार करतोय का, किंवा महाविकास आघाडीतून काँग्रेस बाहेर पडायचा प्रयत्न करतोय का? त्यात आता राम कुलकर्णींनी केलेला हा आरोप, संजय राऊतांवर केलेला हा आरोप, त्यामुळे चर्चेला जास्तच उधाण आले. पण तुम्हाला खरंच वाटतं का की संजय राऊतांनी राहुल गांधींची भेट घेतली असेल ठाकरेंची युती होऊ नये म्हणून? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.